हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर भरपूर दिवस झाला व्हिडिओ काय आला नाही माझे, भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे मी कर्जतला गेले आणि तिथून डायरेक्ट तिथले एक दोनच व्हिडिओ पोस्ट झाले गावावरून, म्हणजे मुंबईहून आलेले एक दोन व्हिडिओ पोस्ट झाले. कर्जतचे ते व्हिडिओ पोस्ट नाही, डायरेक्टच इकडं मी मुंबईला आले, सॉरी बारामतीला आले. तर रुपालीच्या व्हिडिओमध्ये कळलं असेल मी का आले अचानक असं तसं. तर झाले या गोष्टीला झाले आता आठ दिवस, आठ नऊ दिवस होऊन गेले. तर त्याच्यामुळे म्हटलं की आता सांगावं नाही का, तुम्ही पण विचार करतात की ताई का नाही व्हिडिओ, ताईचे का व्हिडिओ आले नाहीत किंवा काय काय झाले बारामतीला नक्की, हे तुमचे प्रश्न होते. त्याच्यामुळे म्हटलं की आता प्रश्नाला उत्तरं देते. आणि आता माझे जे अगोदरचे म्हणजे आधीचे म्हणा किंवा मग जे पडणार आहेत व्हिडिओ त्याला तरी सुरुवात होईल, कारण किती दिवस मी तरी व्हिडिओ बंद करणार आहे, किती दिवस मी तरी व्हिडिओ नाही काढणार आहे. ताई तर सांगते तुम्हाला काय झालं का ते. म्हणजे कसं असतं ना, कधी कधी खूप अशी ही असतं, आपण खूप आनंदात असतो सगळ्या गोष्टी, काही गोष्टी आपण ठरवतो अगोदरच की आम्हाला गावी गेल्यानंतर, माझं पण तसंच होतं. आणि ह्या नकळत कधीतरी म्हणजे स्वप ध्यानी मनी नसताना स्वप्नात सुद्धा वाटलं नसतं काही गोष्टी अशा होतील, तर त्या होतात. कधीच नसतो विचार केलेला आपण पण. तर ह्या गोष्टीचा ह्या गोष्टीचा पण मी कधीच नव्हता विचार केला की असं काहीतरी होईल म्हणून. ह्या कारणासाठी मला कधीतरी म्हणजे आता जावं लागेल. कारण तुम्ही बघितलं असेल मी मुंबईवरून येताना भरपूर तयारी करून आले होते भरपूर, कारण भरपूर इथं हे पण होते कार्यक्रम, त्या कार्यक्रमाची शॉपिंग वगैरे सगळं आनंदात होते. आणि असं वाटलं होतं की हा हे म्हणजे सुट्टी माझी भरपूर छान जाणार आहे, कारण भरपूर सगळं इव्हेंट होते, कार्यक्रम होते आणि त्याच्या हिशोबाने सगळं तयारी करून आले होते मी. आणि त्या दिवशी पण बरोबर म्हणजे ज्या दिवशी माझी आजी वारायची, आता तुम्हाला कळलं असेल की माझी आजी वारली ती मग वडिलांची आजी, म्हणजे माझ्या बारामतीचे वडिलांची आजी, तर भरपूर नसेल ती व्हिडिओमध्ये, एखाद दुसऱ्या व्हिडिओमध्ये असेल, कारण मी जास्त नव्हते घेत व्हिडिओमध्ये तिला. ती पण नव्हती येत, कारण घरी नसायची ती, ती घरी म्हणजे मी पण बाहेर नव्हते जात आणि ती पण जास्त घरी असायची पण संध्याकाळच्या वेळेला. आणि माझे माझे वेगळे व्हिडिओ असायचे, त्याच्यामुळे मग तिचं एक मला वाटतं एक दोन व्हिडिओमध्ये आहे ती, परत नाही आहे. आणि हां, तर आता मला ना तुम्ही म्हणाल की आजी वारली तरी रडत नाही असं तसं. भरपूर रडून झालं आहे. आठ आठ दिवस भरपूर रड रडून झालेले. आणि आता कोणतरी वारले आपल्या घरातलं, आजी वारले किंवा कोण वारले तर आपल्याला रड रडावं रडायला यावं म्हणून असं म्हणावं नाही लागत, बरोबर येत असतं. तर आता मी ठरवलं की नाही रडायचं, कारण भरपूर आम्ही आठ दिवस आमचे त्याच्यातच गेले की त्या आठवणी आठवणी तर कधी आठवणी तर येतच राहणार आहे. आणि माझ्या बहिणीला आहे ना बीपीचा त्रास आहे, तिला कोणता असा विचार जरी आला ना, तो विषय जरी काढला ना जास्त किंवा रडलं तिच्या पुढं तरी तिला हे होऊन येतं असं. तर त्याच्यामुळं नाही, तिच्या पुढं रडायचं नाही, हे नाही ते नाही. आणि त्याच्यामुळं आठ दिवस आम्ही झालं सगळं हे करून झाले, रडून झाले, सगळं हे करून झाले. पण म्हटलं आता काही रडायचं नाही, आता शांत थोडंसं शांत राहायचं. आणि दुःख हे दुःखच आहे ते, आणि ते राहणारच आहे शेवटपर्यंत. तर मला काही जास्त शब्दांची जुळवाजुळव काही करता येत नाही आहे, कारण अचानकच मी व्हिडिओ काढायला घेतला, त्याच्यामुळे मी त्या शब्दाची जुळवाजुळव मला येत नाही आहे. जसं मला बोलायला येते, जसं सुचतंय तसं मी करते. वडिलांची आजी आहे, चांगले ऐंशीपर्यंत वय गेलं होतं आणि चांगली होती, म्हणजे खाऊन पिऊन एकदम दणदणीत. फक्त थोडासा त्रास म्हणजे ती दाढ काढली होती. तर हे पण मला माहीत नव्हतं, कारण ह्या मम्मी ते मला छोट्या छोट्या गोष्टी अशा सांगत नव्हते की मला तिकडं त्रास होईल म्हणून. तर ती दाढ काढली होती, दोन चार दिवस दवाखान्यात येऊन जाऊन चाललं होतं, सलाईन वगैरे लावले होते, काहीतरी अजून काहीतरी त्रास होत होता म्हणून सलाईन वगैरे लावले होते. आणि मी आले त्या दिवशी फोन केला होता मी, तर सगळं नॉर्मल आहे म्हणून सांगितलेलं. तर म्हटलं की आता दोन चार दिवसांनी येणारच आहे मी, कारण इकडे लग्न आहे, त्याच्यामुळं मला दोन चार दिवसांनी यायचंच आहे. आणि त्यातच रात्रीच्या मला वाटतं शनिवारी रात्री बाराच्या सुमारास मला फोन आला. आणि कधीच नाही फोन, म्हणजे ह्या दोघांचा, दादांचा आणि रोहिणीचा एकत्र असा कधीच फोन नाही. फोन आला, घाबरले मी, म्हणजे पहाटे पहाटे केलेला फोन आणि रात्री उशिरा केलेला फोन, खरंच खूप भीती दाखवून जातात. तर मला पण तसं मनात म्हणजे काय झालं असं. आणि जेव्हा त्यांनी मला सांगितलं तेव्हा मला माझ्या ह्याच्यावरती विश्वासच नाही, कारण कधीच नाही म्हणजे तिला जास्त त्रास नाही किंवा जास्त आजारी आहे म्हणून हे पण नव्हतं सांगितलं, नॉर्मल आहे. म्हणजे हे नंतर मला कळलं की दाढ काढायची काढली होती म्हणून, दाढ सुजली होती, त्याच्यामुळे दा दाढची ट्रीटमेंट चालू होती. आणि त्यातच तिने मेडिकलवाल्यांनी सांगितलं की बीपीच्या गोळ्या म्हणजे खाऊ नका की काय असं काहीतरी झालं, त्याच्यामुळे तिने बीपीच्या गोळ्या आठ दिवस खाल्ल्या नव्हत्या आणि त्याच्यामुळे अजूनच जास्तच हे झालं. आणि त्याच्यामध्येच तिला अटॅक पण आला, म्हणजे त्याच्याच ह्याच्यात. तसं रात्री जेवण वगैरे केलं, ती बोलली होती की मला आमरस वगैरे म्हणजे हे गोड खायचं काहीतरी, तर घरी मम्मीने आमरस वगैरे केला होता, जेवण वगैरे केलं चांगलं, म्हणजे पडून अशी तर नाहीच, दवाखाना पण चा चालू होता तिला दाढीसाठी, आणि पडून अशी नाही, जेवण वगैरे करून स्वतःचे स्वतः व्यवस्थित हे करून दवाखान्यातून येऊन सलाईन संध्याकाळी काढून आणलं होतं. संध्याकाळी जेवण वगैरे झालं आणि मला कसं तरी होतंय असं बोलली. कसं तरी होतंय म्हणून नाही का, कसं तरी होतंय कसं तरी होतंय चाललं होतं तिथं, मला धाप लागते असं तसं. तर मग परत दवाखान्यात न्यायचं चाललं होतं. बाकी त्याची इथंच बसते. तर कसं तरी होतंय म्हटली आणि झालं तेव्हाच गप शांत पडली म्हणजे नाही का. तर सगळेजण सांगतात मम्मी ते आणि सगळेजण म्हणजे माझ्या म वडिलांच्या हातावरच जीव गेलता, पण तरी पण त्यांचे होप्स एवढे होते की नाही काहीतरी असं झालं असं म्हणून त्यांना दवाखान्यात वगैरे नेलं. दोन चार दवाखान्यामध्ये फिरवलं तरी पण नाही, ते बोलले की नाही चान्सेस नाहीत. तिकडं तिकडं अजून दोन तीन दवाखाने बघितले, पण तरी त्यांनी सांगितलं आता घरी नाही, आता काहीच नाही उपयोग. तर माझ्या वडिलांच्या हातातच त्यांचं तिथंही गेलं, जीव वगैरे गेला. रात्री मला फोन विश्वासच नाही मला बसला की असं काहीतरी झालं म्हणून, कारण कधी आजारी नव्हती, काहीच नव्हती आणि हे नाही. मग रात्री मला बारा वाजता कळल्यानंतर मी ना रात्री आमचं हे मग तिथंच मग सकाळी मी आले. सकाळी तिथून सहा साडेपाच सहालाच निघाले, आठ वाजता आले मी. आणि म्हणजे मला कळतच नव्हतं म्हणजे काय, थोडा वेळ तर मी शांतच होते, म्हणजे ब्लॉक झाल्यासारखं पूर्ण ब्लँक झाले, ब्लँक पूर्ण ब्लँक झाले. आणि नंतर मग घरच्यांना सांगितलं, रुपालीने सांगितलं घरच्यांना की असं असं झालंय म्हणून. तर मग तेव्हा मग सगळेजण हे झाले, मग सगळेजण आम्ही आलो सकाळच्या गाडीने. आणि आम्हाला जायचं होतं त्या दिवशी रुपालीच्या घरची, रुपालीच्या गावची यात्रा पण होती, तर तिकडं पण जायचं होतं. तर कधी कधीच असा विचार केला नव्हता की असं मला कधीतरी होईल म्हणून, असं कोणत्या ह्या ह्या कारणासाठी. कारण ती एकदम दणदणीत होती, खाऊन पिऊन एकदम मस्त, असं वाटत सुद्धा नव्हतं की ती तिला असं होईल म्हणून एकाकी. आणि खरंच खूप चांगलं मरण आलं एक प्रकारे तिचं, खूप चांगलं. एक दाढ दुखती हे एकच हे झालं तिचा, आणि त्या दाढेची ट्रीटमेंट चालू होती आणि अटॅक आला त्याच्यामध्ये. एवढं झालं. बीपीच्या गोळ्या नव्हत्या खाल्ल्या त्याच्यामुळे मग दोन दिवसानंतर मग विचारलं ना, म्हणजे रोहिणीने विचारलं, हे तू गोळ्या खातेस का, तुला धाप लागते, मग बीपीची गोळी खाते का? तर ती म्हणली की नाही, त्या मेडिकलवाल्याने सांगितलं की बीपीच्या गोळ्या खाऊ नको, म्हणजे आधीच्या गोळ्या खाऊ नको. तर म्हटली नाही, तुला बीपीच्या गोळ्या कंटिन्यू चालू ठेवायला लागतात, तू तू का बंद केल्या? मग ते बंद ती म्हणली बरं ठीक आहे. मग परत दोन दिवसांनी परत चालू केल्या खायला, म्हणजे सकाळपासून सकाळ संध्याकाळ परत चालू केली. पण तेवढ्यात मध्ये कवर नाही झालं ना, कारण आधीचे आठ दिवस तिने नव्हती खाल्ली, त्याच्यामुळे मग ते कवर झालंच नाही. आणि झालं संध्याकाळी संध्याकाळी बरोबर साडेदहाच्या सुमारास झालं असं. आणि रा- दवाखान्यात वगैरे नेईपर्यंत हे ते इकडं तिकडं दवाखाना हे ते पूर्ण घरचे सगळं घाबरले. कारण कधीच आमच्या घरी म्हणजे अं, एवढे म्हणजे पन्नास वर्ष होऊन गेले, कधीच आमच्या घरात तरी असं जाय झालं नाही. घरात ह्या घरी तिकडं सासरी झालेलं आहे, पण इथं कधीच नाही. त्याच्यामुळं ना पूर्ण एकदम असं खूप हे झालं. घरातली व्यक्ती काय असतं ना, तिला गमावणं काय असतं, त्याचं दुःख काय असतं, हे खूप जवळून बघितलं आत्ता मी. तर अ, तुम्ही म्हणाल की रडत नाही काय नाही, पण मला नाही रडायचं आता, कारण आम्ही आठ दिवस झाला आम्ही ह्याच्यातच घालवले. तिच्या आठवणी आठवणी तर येतच राहणार. दुःख कोणाला नसतं, सगळ्यांना असतं, पण ते आत्ता दुःख किती करणार ना कोणी. त्याच्यामुळे मला दुःख नाही करायचं आता. आणि बास झालं जे झालं ते. आणि मला दुःख कोणाला दाखवायचं पण नाही की आम्हाला भरपूर दुःख झाले, कारण ते आमच्या आम्हाला माहिती झालं की नाही झालं. कोणाला दाखवण्यासाठी मी नाही रडू शकत. तर असं झालं. आजी चांगली होती आणि अजून पण ती दहा वर्ष जगली असती, पण झालं अचानक. आठवणी आहेत खूप. तर अ, आता आहे तिकडं कार्यक्रम वगैरे, म्हणजे माझ्या बहिणीच्या दिराचं लग्नच आहे. आणि काही जरी झालं तरी लग्न हे थांबू शकत नाही, कारण पत्रिका वगैरे सगळ्या वाटलेल्या आहेत. लग्न थांबू शकत नाही किती काही झालं तरी. तर त्याच्यामुळे मग अ, त्यांच्या पण सहभागाचं, कारण माझे दोन्ही दोन्ही ते जे लग्न आहे ना ते दोन्हीकडनं आहे, नातेवाईक दोन्हीकडनं आहे. माझ्या अं, मम्मीची बहीण आहे ना तिची नाते आणि इकडून ह्या माझ्या बहिणीच्या अं, दिराचं लग्न आहे. दोन्हीकडनं जवळजवळ नाते, त्याच्यामुळे मग त्यांच्या आनंदात आपण सहभागी होणं गरजेचंच आहे. तर अशा पद्धतीने पुढे व्हिडिओ आपले कंटिन्यू होत येत राहतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.